माझ्या कवितेचं शीर्षक आहे लाडकी बहीण. ये आई, तू लाडकी बहीण ना, मग सांग ना ग मामाला. ये आई, तू लाडकी बहीण ना, मग सांग ना ग मामाला, आमच्या शाळेचे गणवेश लवकर द्यायला आणि शाळेत कॅमेरे लावून नाही ग होणार अत्याचार कमी, त्यासाठी सांग ना त्या नराधमांना फाशी द्यायला. आमच्या शाळेचे गणवेश लवकर द्यायला आणि केवळ शाळेत कॅमेरे लावून नाही ग होणार अत्याचार कमी, त्यासाठी सांग त्या नराधमांना फाशी द्यायला, त्यासाठी सांग त्या नराधमांना फाशी द्यायला. या आई, तू लाडकी बहीण ना, मग सांग ना ग मामाला, आम्हा सुशिक्षित युवकांना रोजगार द्यायला नाही तर उद्योगधंदा करायला. आम्हा सुशिक्षित युवकांना रोजगार द्यायला नाही तर उद्योगधंदा करायला. किती दिवस याच्या त्याच्या मागं हिंडायचं की आम्ही नुसत्या परीक्षा द्यायच्या. किती दिवस याच्या त्याच्या मागं हिंडायचं की आम्ही नुसत्या परीक्षा द्यायच्या. सांग ना ग आमची ही स्वप्न पूर्ण करायला, सांग ना ग आमची ही स्वप्न पूर्ण करायला. ए ताई, तू मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ना, मग सांग ना ग त्यांना. ए ताई, तू मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ना, मग सांग ना ग त्यांना, माझ्या सख्ख्या भावाच्याही शेतमालाला रास्त भाव द्यायला.
वा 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 वा.
माझ्या सख्ख्या भावाच्याही शेतमालाला रास्त भाव द्यायला. कंटाळलो ग या कर्जबाजारीपणाला, थांबवा म्हणाव फासावर लटकणाऱ्याला. कंटाळलो ग या कर्जबाजारीपणाला, थांबवा म्हणाव फासावर लटकणाऱ्याला. भेदून टाका म्हणाव या दुष्ट दुष्ट चक्रव्यूहाला, भेदून टाका म्हणाव या दुष्ट चक्रव्यूहाला. अगं सोनबाई, ऐकतेस का? आमचाही निरोप दे ग त्या लेकाला. अगं सोनबाई, ऐकतेस का? आमचाही निरोप दे ग त्या लेकाला. सांग वृद्धांसाठी नव्या योजना आखायला, सांग वृद्धांसाठी नव्या योजना आखायला, आम्हालाही सन्मानाची वागणूक द्यायला, आता नको कुणी घराबाहेर काढायला. आम्हालाही सन्मानाची वागणूक द्यायला, आता नको कुणी घराबाहेर काढायला. आणि कायदा कर म्हणाव आई बापाला सांभाळायला, अन कायदा कर म्हणाव आई बापाला सांभाळायला. अरे ऐका सर्वजण तुम्ही, मी लाडकी बहीण असली तरी सामान्य गृहिणी आणि स्वाभिमानी आहे. मी लाडकी बहीण असले तरी सामान्य गृहिणी आणि स्वाभिमानी आहे. होईल सारं नितळ. पण खरं सांगू, गरीब कामवालीला चार पैसे मिळाले, साडी चोळीना दागिना घेऊन मन आनंदले. गरीब कामवालीला चार पैसे मिळाले, साडी चोळी दागिना घेऊन मन आनंदले. स्वतःच्या हाती पैसा आला म्हणून मी मिरवले, तरीही अजून खूप स्वप्न अपुरे राहिले. स्वतःच्या हाती पैसा आला म्हणून मीही मिरवले, तरीही अजून खूप स्वप्न अपुरे राहिले. आणि कष्टाशिवाय फळ नाही हे मनाला पटले. आणि कष्टाशिवाय फळ नाही हे मनाला पटले. खरे खोटे आता साऱ्यांनीच ओळखले. खरे खोटे आता साऱ्यांनीच ओळखले. पण काहीही म्हणा, पण काहीही म्हणा, या लाडक्या बहिणींनी साऱ्यांना तारले. या लाडक्या बहिणींनी साऱ्यांना तारले. या लाडक्या बहिणींनी साऱ्यांना तारले.